सुरजागडहून लोखंड घेऊन जाणाऱ्या एका भरधाव ट्रकने एका जोडप्याला चिरडले. ही घटना आज बल्लारपूर शहरातील बी टी एस चौकात घडली. निलिमा रोहणकर असे मृत महिलेचे नाव आहे. या दुर्दैवी अपघातात पत्नीचा तिच्या पतीच्या डोळ्यासमोर मृत्यू झाला. प्राप्त माहितीनुसार निलिमा गोंडपिपरीतील जयरामपूर येथून तिच्या पतीसोबत स्कूटरने चंद्रपूरला परतत होती. त्यानंतर स्कूटरवरून जाणाऱ्या जोडप्याला मागून येणाऱ्या भरधाव ट्रकने धडक दिली. पत्नीचा टायरखाली येऊन दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच बल्लारपूरचे पोलीस निरीक्षक बी पी निंगळे हे त्यांच्या पोलीस पथकासह घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र अपघात घडवून आणणारा ट्रक चालक घटनास्थळावरून पळून गेल्याचे वृत्त आहे. प्रश्न असा आहे की इतक्या मोठ्या घटनेनंतरही आरोपी पळून जाऊ शकतील का? स्थानिकांचे म्हणणे आहे की सुरजगड येथून लोह खनिज वाहून नेणारे जड ट्रक दिवसरात्र शहराच्या मध्यभागातून जातात. निवासी भागात आणि चौकांमध्ये वेगमर्यादेची अंमलबजावणी नाही. कायमस्वरूपी पोलिसांची देखरेख नाही. स्पीड ब्रेकर नाहीत. संकेतक नाहीत. या कारणांमुळे दररोज अपघात होत आहेत. परंतु प्रशासनाला फक्त मृत्यू झाल्यानंतरच जाग येते. यावेळी घटनास्थळी जमलेल्या नागरिकांमध्ये प्रचंड संताप दिसून आला. सुरजगडहून येणाऱ्या ट्रकवर कडक कारवाई आणि नियमित तपासणी केली पाहिजे. बी टी एस प्लॉट चौक आधीच अपघातप्रवण क्षेत्र असताना अद्याप स्पीड ब्रेकर का बांधले गेले नाहीत? ट्रकवर नियंत्रण का नाही? आणखी किती जीव जातील? आज निलिमा रोहणकरने आपला जीव गमावला आणि उद्या कोणाचा दिवा विझेल, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.